नमस्कार. संजय गांधी व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे. आज काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे, तसेच काही व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे काल देखील जमा झालेले आहेत. आता हे पैसे कुणाचे आहेत? ज्या व्यक्तींना 4-5 महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत का, की कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एवढेच नव्हे तर तुम्ही विचारलेल्या महत्त्वपूर्ण प्रश्नांची देखील सविस्तर उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे प्रत्येक महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुमचे प्रश्न आणि आमचे उत्तर हे अत्यंत महत्त्वाचे आहे. दररोज आमच्याकडे हजारो प्रश्न येत असतात आणि त्या प्रश्नांवरती सविस्तररित्या उत्तर देणे आणि त्यांचे प्रश्न सोडवणे हे आमच्या याचं काम आहे, म्हणजेच हे आमचं प्राथमिक कर्तव्य आहे. तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटर या सर्वांची लिंक दिलेली आहे. त्याला फॉलो करून तुम्ही तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. त्यापेक्षाही सोपे म्हणजेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता आणि त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही सविस्तर प्रयत्न करत असतो. चला तर आजचा पहिला प्रश्न आपण बघूया. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे जो आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे पंकज पाटील यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पंकज पाटील हे सिंदखेड धुळे येथून त्यांचा प्रश्न आहे. तर त्यांचा प्रश्न आपण बघूया. तर ते आपल्याला विचारतात, सर माझा फॉर्म भरला आहे 28 फेब्रुवारीला आहे, तरी पण अजून संजय गांधी निराधार योजना चालू झालेली नाही आणि मला लाभ मिळालेला नाही. आता मला लाभ कधीपासून मिळणार आहे, असा प्रश्न कोणाचा आहे? पंकज पाटील यांचा धुळ्यावरून प्रश्न आहे. तर पंकजजी, अत्यंत महत्त्वपूर्ण तुमचा प्रश्न आहे. तर बघा, आता तुम्ही फॉर्म कधी भरलेला आहे तर 28 फेब्रुवारी 2025 रोजी. आज किती तारीख आहे? 22 मार्च. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरून अद्यापही एकही महिना झालेला नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आता नवीन युजर आहात, नवीन योजनेमध्ये फॉर्म भरलेला आहे, तर तुम्हाला अजून 3 ते 4 महिने वाट पाहणे गरजेचे आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 3 ते 4 महिने वाट बघायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची मंजुरी होईल आणि तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होईल. त्यानंतर आता तुम्ही फॉर्म भरलेला आहे, आता एक काम करून घ्या, लवकरच तुम्ही जवळील बँकेमध्ये जा आणि तुमची DBT प्रणाली ॲक्टिवेट करा. तुमची जी काही बँक असेल जवळची त्यामध्ये जाऊन ज्या बँकेमध्ये अकाउंट असेल, nationalise bank, SBI, bank of India, central bank, अशा कुठल्याही ज्या नॅशनलाइज बँका आहेत, टॉप 10 बँका, त्यामध्ये तुमचं अकाउंट असेल तर अतिउत्तम. तर त्यामध्ये जाऊन तुम्ही DBT प्रणाली ॲक्टिवेट करून घ्या लवकरात लवकर, जेणेकरून तुमची योजना चालू झाल्यानंतर लगेचच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. त्यामुळे तुम्ही आता वाट बघा, तुम्ही सध्याला नवीन युजर आहात, त्यामुळे तुमची योजना चालू होईल आणि तुम्हाला पैसे मिळेल. परंतु जर काही अपडेट्स आले तर ते पाहण्यासाठी, नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे काही व्हिडिओज येतात ते बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे निश्चितच मिळत राहतील. ठीक आहे, तर पंकजजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. जर या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर निश्चितच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. ठीक आहे, आता पुढील प्रश्न देखील आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आजचा पुढील प्रश्नाकडे आपण वळूया आणि तो आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आपल्याला विचारत आहे अशोक शिंदे. अशोक शिंदे आपल्याला विचारतात, पिंपरी पुणे संजय गांधी पैसे आले नाही डिसेंबरपासून. अशोक शिंदे DBT 18 जानेवारीला केली आहे. तर अशोकजी यांचा प्रश्न असा आहे की त्यांची DBT जी आहे तर ती 18 जानेवारीला केली आहे आणि त्यांना पैसे डिसेंबरपासून नाही आले असं त्यांना म्हणायचं आहे. तर बघा अशोकजी, पहिली गोष्ट तर ही आहे की पिंपरी पुणेमध्ये याआधी 6 तारखेला लोकांना पैसे मिळाले आहे, 6 फेब्रुवारीला, तसेच 7 फेब्रुवारीला देखील लोकांना पैसे मिळाले आहे, तसेच 10 फेब्रुवारी ला देखील लोकांना पैसे मिळाले आहे. ठीक आहे, या ज्या 3 तारीख आम्ही सांगितलं या फेब्रुवारी महिन्यासाठी, परंतु तुम्ही DBT activate केली आहे 18 जानेवारीला. ठीक आहे, तर 18 जानेवारी 17 जानेवारीला जानेवारीचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, म्हणजे तुम्ही DBT activate करायच्या एक दिवस आधी जानेवारीचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. आता फेब्रुवारीचं 5, 6 आणि 10 तारीख तुम्हाला आम्ही सांगितली, त्याचबरोबर 17 आणि 18 फेब्रुवारीला देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की किती महिन्याचे पैसे, तर एवढे ट्रान्झॅक्शन म्हणजे वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वेगवेगळे ट्रान्झॅक्शन झालेली आहेत, याची माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. ठीक आहे, आणि मार्च महिन्यामध्ये 6 आणि 7 तारखेला पुणे जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहे. 6, 7 आणि 10 या देखील तारखेला मार्च महिन्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत. आता तुम्हाला पैसे का आले नाही, तर तुम्ही DBT activate केली असं तुम्ही सांगत आहात. तर बघा शिंदे साहेब, तुम्ही DBT activate केली परंतु ती पूर्ण यशस्वी झाली आहे का, किंवा इतर कुठल्याही बँकेमध्ये तुमची आधीपासून DBT activate आहे का, हे देखील चेक करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण पुण्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि तुमच्या DBT नंतर देखील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळाले नाही. तर ती तुम्ही केली आहे तर ती इतर बँकांमध्ये कुठे झालेली आहे का, किंवा याआधी कुठे DBT वेगळ्या बँकेमध्ये ॲक्टिवेट होती का, तुमच्याकडे पोस्टाचं अकाउंट आहे का, अशा अनेक गोष्टी याला हे करतात. त्यामुळे तुमची DBT activate असताना देखील जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तर अनेक कारणं त्याला असू शकतात. त्यामुळे तुम्ही या गोष्टी चेक करा एकदा आणि पुनश्च एकदा आम्हाला प्रश्न विचारा. त्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्ही 21 एप्रिलपर्यंत वाट बघा. जर तुम्हाला तुम्ही दिव्यांग असाल, तुम्हाला कुठे बाहेर जाणं शक्य नसेल तर 21 एप्रिलपर्यंत तुम्ही वाट बघा आणि त्यानंतर पुढे तुम्ही चौकशी करू शकता. ठीक आहे. जर तुम्हाला थोडी घाई असेल आणि तुम्हाला पैशांची अत्यंत गरज असेल तर तुम्ही निश्चितच लगेचच DBT आहे की नाही आहे, जर ॲक्टिवेट केली तर ती झाली आहे का, किंवा आपली कुठली दुसऱ्या खात्यामध्ये DBT activate झाली आहे का, या गोष्टी तुम्हाला चेक कराव्या लागतील. ठीक आहे. परंतु जर तुम्हाला काही घाई नसेल, तुम्ही थांबू इच्छिता तर तुम्ही 21 एप्रिलपर्यंत वाट बघा. जर तुमच्या खात्यामध्ये 21 एप्रिलपर्यंत पैसे आले नाही तर तुम्ही संबंधित तहसील कार्यालयामध्ये जाऊन याची चौकशी करा. तसेच बँकेमध्ये जाऊन देखील DBT activate आहे का ही चौकशी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर आशा करतो शिंदेजी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. जर या व्यतिरिक्त काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि ट्विटरच्या माध्यमातून विचारू शकता, ज्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ठीक आहे. आता यानंतर पुढील प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. दिगंबर साळवे आपल्याला अहमदनगरवरून विचारतात. त्यांनी बरेच प्रश्न विचारलेले आहे याआधी. तर त्यांना विचारायचं आहे की माझे मागील वर्षाचे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्याचे पैसे आले नाही, अहमदनगर जिल्हा कर्जत तालुक्यात, पण माझी DBT link आहे, मला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी महिन्याचे पैसे भेटले आहे. अच्छा, तर बघा दिगंबरजी, तुम्हाला मागील 3 महिन्याचे पैसे भेटले नाही, म्हणजे डिसेंबरच्या आधीचे 3 महिन्याचे पैसे मिळाले नाही. आता यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही सांगत आहात की तुम्हाला DBTद्वारे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3-4 महिन्याचे पैसे मिळाले आहे, परंतु डिसेंबर 2024च्या आधीचे पैसे मिळाले नाही. आता दिगंबरजी, तुम्हाला यासाठी याची सविस्तर माहिती, कारण हे प्रणाली जी होती तर ती DBT तर त्या काळामध्ये ॲक्टिवेट नव्हती, बरोबर आहे. तर तुम्हाला पैसे का आले नाही किंवा तुम्हाला पैसे ते कधी टाकणार आहे याची सविस्तर माहिती जो अधिकारी आहे, ज्या अधिकाऱ्याकडून या पैशाचं ट्रान्झॅक्शन केलं जात होतं त्या काळामध्ये, त्या काळामध्ये, आत्ता नाही, आत्ता होऊ शकतं कदाचित अधिकारी चेंज झाले असतील, तर त्या काळामध्ये तर ती व्यक्ती तुम्हाला या विषयाची सविस्तर माहिती देऊ शकेल. कारण होऊ शकतं त्यांनी ट्रान्झॅक्शन तर केलं आहे परंतु तुमच्या खात्यामध्ये ते पैसे आले नाही, त्याला काय कारणं आहेत, जर त्यांनी ट्रान्झॅक्शन केलं नसेल तर का केलेलं नाही, किंवा मग कधी करणार आहेत का पुढे, त्याची काही नोंद आहे का, या गोष्टी देखील अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे तुम्ही संबंधित अधिकाऱ्याकडे चौकशी करा, जेणेकरून ते तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करू शकतील. तर दिगंबरजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर मिळालं असेल. ठीक आहे. तर हे सर्व आजचे प्रश्न होते जे तुम्ही आम्हाला विचारले होते. अजून बरेच प्रश्न आहेत, हजारो प्रश्न रोज आमच्याकडे येतात, परंतु यामध्ये असलेले काही निवडक प्रश्न आम्ही घेत असतो, जेणेकरून सर्व लोकांचं समाधान होणं गरजेचं असतं. तर प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरे देणे हे आमचं कर्तव्य आहे. तुम्ही देखील प्रश्न विचारा, आम्ही त्याचे उत्तर सविस्तर देणार आहोत. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की आज कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. तर बघा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये काल पैसे जमा झालेले आहेत. तर त्या आधारावरती आपण ज्या व्यक्तींना सांगितलं आहे तर त्यांना काल पैसे जमा झाले आहे. काल म्हणजेच 21 तारखेला त्या व्यक्तींना पैसे जमा झाले आहेत. ज्या व्यक्तींना आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तर बरोबर त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये काल पैसे जमा झाले आहेत. आता आज कोणत्या व्यक्तींना पैसे जमा झाले आहेत तर बघा, ज्या व्यक्तींना 10 मार्च 2025 रोजी पैसे जमा झालेले नाहीत, ठीक आहे, म्हणजेच ज्या व्यक्तींना 10 मार्च 2025 रोजी पैसे जमा झाले नाही अशा व्यक्तींना आज पैसे आलेले आहेत. 10 मार्चच्या लोकांना आज पैसे आलेले आहेत. आता 10 मार्चला कुणाला पैसे जमा झालेले नाहीत तर तुमच्यापैकी बघा कोणकोणत्या व्यक्तींना 10 मार्चला पैसे जमा झाले नाही, म्हणजे तुमच्या तालुक्यामध्ये इतरांना पैसे जमा झाले परंतु तुम्हाला जमा झाले नाही, तर अशा व्यक्तींना आज त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर ठीक आहे, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओ